मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण गोकुळाष्टमी का साजरी केली जाते, त्यामागची पौराणिक कथा काय आहे, गोकुळाष्टमीचे व्रत कसे करावे, हे सर्व काही आपण एका कथेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एकदा इंद्रदेव नारदजींना विचारतात, हे ब्रह्मपुत्र, तुम्ही सर्व शास्त्राचे ज्ञाता आहात. असे कोणते व्रत आहे ज्यामुळे माणसाला मोक्ष आणि सुख मिळू शकते? कोणते व्रत सृष्टीतील सर्व प्राण्यांना सुख आणि मोक्ष देऊ शकते? तेव्हा नारद म्हणाले की मी तुला त्या व्रतामध्ये नक्कीच सांगेल, पण तुला त्यासाठी एक छोटीशी कथा ऐकावी लागेल आणि ही कथा संपल्यानंतर मी तुला त्या व्रताबद्दल देखील सांगेल ज्यामुळे माणसाला सुख आणि मोक्ष प्राप्त होऊ शकेल. तेव्हा नारदजी सांगतात, द्वापार युगाच्या प्रारंभी एक खूप वाईट राजा होता ज्याचे नाव कंस होते. तो खूप क्रूर आणि अत्याचारी होता. त्यांची एक बहीण होती ज्याचे नाव देवकी होते. एक भविष्यवाणी होती की देवकीच्या आठव्या मुलामुळे कंस मरून जाईल. या भविष्यवाणीपासून घाबरून कंसने देवकीला कैद करून ठेवले आणि तिच्या प्रत्येक मुलाचा वध केला. इंद्रदेवाला हे ऐकून आश्चर्य वाटले आणि त्यांनी कुतूहलाने महाराजांना विचारले की देवकीचा आठवा मुलगा कसा कंसाचा वध करेल, मला याबद्दल अधिक सांगा. तेव्हा नारदजी सांगतात की एके दिवशी कंस एका महान आणि विद्वान ज्योतिषाला भेटला. ज्योतिषाने असे सांगितले की देवकीचा आठवा मुलगा त्याचा वध करेल, जो सर्व शत्रूचा पराभव करून श्रीकृष्ण या नावाने प्रसिद्ध होईल. ज्योतिषाने कंसाला हे देखील सांगितले की कृष्ण आणि तुझ्यामध्ये युद्ध होईल आणि सूर्योदयाच्या वेळी तो तुझा अंत करेल. त्यानंतर कंस हा भयंकर घाबरला होता आणि मग भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीची ती काळोखी मध्यरात्र होती. आणि मग भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीची ती काळोखी मध्यरात्र होती. त्यावेळी चंद्र देखील वृषभ राशीत होता. बुधवारी रोहिणी नक्षत्रात जेव्हा चंद्र मध्यरात्री एका तासानंतर सौभाग्य योगासह संयुक्त मध्यरात्री उगवतो, अशा विजय नावाच्या शुभ मुहूर्तावर श्रीकृष्ण या भगवानांचा जन्म झाला. श्रीकृष्ण जन्मले तेव्हा एक चमत्कार घडला. कारागृहाचे दरवाजे स्वतःहून उघडले आणि तिथे पहारा देणारे सैनिक बेहोश झाले.
श्रीकृष्णाचा जन्म झाला तेव्हा देवकीने आपल्या पती वासुदेवाला सांगितले की, भगवान, तू झोप सोडून मला या मुलाला गोकुळात घेऊन जा आणि त्याला नंदगोप आणि यशोदा यांना द्या. त्यावेळी यमुना नदीला पूर आला होता, पण जेव्हा वसुदेवजी बालकृष्णाला घेऊन नदीत उतरले तेव्हा यमुना नदीचे पाणी शांत झाले आणि त्यांना सहजपणे नदी पार करण्याची संधी मिळाली. गोकुळात पोहोचून वासुदेवजींनी नंदगोपाच्या घरात प्रवेश केला. त्यांनी आपल्या मुलाला नंदगोपाच्या पत्नी यशोदेला दिलं आणि बदल्यात यशोदेची मुलगी घेऊन ते परत कारागृहात आले. भगवान कृष्ण जन्माला येण्याची घटना किती चमत्कारिक होती. त्यांचा जन्म केवळ एका बालकाचा जन्म नव्हता, तर तो संपूर्ण विश्वासाठी एक शुभ दिवस होता. यमुना नदीच्या पाणीचे शांत होणे, कारागृहाचे दरवाजे स्वतःहून उघडणे, हे सर्व कृष्ण जन्माचे चमत्कार होते. कारागृहाच्या दरवाजावर जे पहारेकरी होते ते जागे झाले तेव्हा कंसाने त्यांना देवकीच्या गर्भाचे काय झाले हे पाहण्यास सांगितले. सैनिकांनी जाऊन पाहिले की तेव्हा देवकीच्या मांडीवर एक मुलगी आहे. सैनिकांनी पटकन जाऊन ही बातमी कंसाला सांगितली. तेव्हा कंसाच्या मनात विचार आला की हे कसं झालं. त्याला अजूनही भविष्यवाणीची भीती होती की देवकीचा आठवा मुलगा त्याचा वध करेल, म्हणून तो स्वतः तुरुंगात गेला आणि त्या मुलीला उचलून दगडावर जोरात फेकून दिला. पण अचानक एक चमत्कार घडला. ती मुलगी आकाशात उडून गेली आणि विजेच्या रूपात बदलून गायब झाली. त्यावेळी आकाशातून एक आवाज आला. तो आवाज म्हणाला, हे दुष्ट कंस, ज्याने तुला मारले ते गोकुळात नंदाच्या घरी जन्माला आला आहे. तुझा मृत्यू निश्चित आहे. त्यानंतर त्या आवाजाने सांगितले की तिचे नाव वैष्णवी आहे आणि ती भगवान विष्णूच्या भ्रमातून जन्मली आहे. त्यानंतर कंस खूप घाबरला आणि त्याने कृष्णाला मारण्यासाठी पूतना नावाची राक्षसीण पाठवली. पूतनाने कृष्णाला विषारी दूध पाजण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कंस खूप घाबरला आणि त्याने कृष्णाला मारण्यासाठी पूतना नावाची राक्षसीण पाठवली. पूतनाने कृष्णाला विषारी दूध पाजण्याचा प्रयत्न केला, पण कृष्णाने तिच्या स्तनातूनच तिचा जीव घेतला. कंसाने केशी आणि अरिष्ट नावाच्या आणखी दोन राक्षसांना कृष्णाला मारण्यासाठी पाठवले. केशी घोड्याच्या रूपात आणि अरिष्ट बैलाच्या रूपात आला, पण दोघांनाही कृष्णाने मारून टाकले. यानंतर कंसाने काळख्या नावाच्या एका राक्षसाला कावळ्याच्या रूपात कृष्णाला मारण्यासाठी पाठवले, पण तोही कृष्णाला मारू शकला नाही. आता बघूयात यमुनेतील कलिया नाग आणि श्रीकृष्णाचे युद्ध. यमुनेच्या गहन पाण्यात कलिया नाग आपल्या सहस्त्रफणाचा तांडव करत होता.
तो नदीचा राजा होता. त्याचा दरारा इतका प्रचंड होता की पक्षीही त्याच्या भीतीने यमुनेच्या काठावर येण्याचे टाळत. त्याच्या विषाच्या छिटामुळे नदीचे पाणी दूषित झाले होते आणि नदीच्या काठावर राहणारे लोकही या त्रासाला बळी पडत होते. एकदा गोकुळातील बालगोपाळ कृष्ण आपल्या मित्रासोबत यमुनेच्या काठावर खेळत असत. एकदा त्यांचा चेंडू यमुनेत पडला. तो काढण्यासाठी कृष्ण स्वतः यमुनेत उतरला. पाण्यात उतरताच त्याला कलिया नाग दिसला. त्याने कालिया नागाला युद्धासाठी आव्हान दिले. कालिया नाग आणि कृष्ण यांच्यात प्रचंड युद्ध झाले. कालिया नाग आपल्या विषाच्या फणाने कृष्णावर आक्रमण करत होता, पण कृष्ण आपल्या बुद्धिमत्तेने आणि शक्तीने त्याचा सामना करत होता. कृष्णाने कालिया नागाला यमुनेच्या तळाशी ढकलून दिले. यमुनेच्या तळाशी जाऊन कालिया नागाला कृष्णापासून बचाव करण्याचा मार्ग सापडला नाही. त्याला कृष्णाच्या दिव्य शक्तीचे भान झाले. त्याने कृष्णापासून क्षमा मागितली. कृष्णाने कालिया नागाला क्षमा केली आणि त्याला यमुना सोडून जाण्यास सांगितले. कालिया नागाने कृष्णाला प्रणाम करून यमुना सोडली. कालिया नागच्या पराभवानंतर यमुना पुन्हा स्वच्छ झाली. नदीच्या काठावर राहणारे लोक आनंदाने नाचू लागले. कृष्णाला देव मानून त्याची पूजा करू लागले. नक्कीच या कथेला आपण मराठीत सरळ भाषात अशा प्रकारे समजून घेऊ शकतो. कंसाने कृष्णाला मारण्यासाठी अनेक प्रयत्न केले, पण तो प्रत्येक प्रयत्नात अपयशी ठरला. यानंतर कृष्णाने कलिया नावाच्या एका विषारी सापालाही मारून टाकले. कालिया इतका मोठा आणि शक्तिशाली होता की त्याच्या हिसक्याने तिन्ही जग थरथरू लागले होते. कालियाला मारल्यानंतर कृष्ण मथुरा येथे कंसाला भेटण्यासाठी गेला. मथुरेत कंसाचा एक खूप बलवान भाऊ चाणूर होता. कंसाने चाणूरला कृष्णासोबत कुस्ती लढवण्यास सांगितले. चाणूर खूप मोठा आणि मजबूत होता, तर कृष्ण एक छोटा मुलगा होता. तरीही कृष्णाने चाणूरला खूप सहजपणे मारून टाकले. चाणूरच्या मृत्यूनंतर कंसाचा आणखी एक मित्र केशीशी कृष्णाने युद्ध केले आणि त्यालाही मारून टाकले. कृष्णाने चाणूर आणि केशी या दोघांनाही मारल्यानंतर मथुरेचा राजा कंस खूप घाबरला. त्याने कृष्णावर हल्ला करण्याचे ठरवले. कृष्ण आणि कंस यांच्यात प्रचंड युद्ध झाले. कृष्णाने कंसाला सांगितले, अरे दुष्ट, आता मी तुला मारून या जगाला तुझ्यासारख्या दुष्टांपासून मुक्त करेन.
म्हणून सांगून कृष्णाने कंसाचे केस पकडले आणि जोरात जमिनीवर फेकले. त्यामुळे कंसाचा मृत्यू झाला. कंसाचा मृत्यू झाल्यानंतर सर्व देवतांना फार आनंद झाला. श्रीकृष्णावर फुलाचा वर्षाव झाला. तिथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांनी कृष्णांचा जय जयकार केला. नंद, देवकी, वासुदेव आणि यशोदा यांना सुद्धा फार आनंद झाला. ही कथा ऐकल्यानंतर इंद्रदेवाला फार आनंद झाला. त्यांनी नारदांना विचारले, हे मुनिवर, कृपया आता तुम्ही मला कृष्ण जन्माष्टमीच्या व्रताबद्दल सांगावे. तेव्हा नारद मुनी सांगतात, श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत हे भगवान श्रीकृष्णाच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने केले जाणारे एक पवित्र व्रत आहे. हे व्रत भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला केले जाते. या व्रताचे महत्त्व खूप मोठे आहे आणि ते केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत कसे करावे? श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करण्याची पद्धती खालीलप्रमाणे आहे. व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शरीराला स्वच्छ करावे. स्नान करून हातात गंगाजल घेऊन व्रत करण्याचा संकल्प करावा. दिवसभर उपवास करावा. काही लोक फक्त फळे आणि दूध घेतात, तर काही लोक संपूर्ण उपवास करतात. श्रीकृष्णाची स्थापना. सोन्याच्या कलशावर श्रीकृष्णाची मूर्ती स्थापित करावी. मूर्तीला चंदन, फुले आणि इतर पूजा साहित्याने सजवावे. श्रीकृष्णाला पाळण्यात झोपवलेले दाखवावे. विधिपूर्वक पूजा करावी. श्रीकृष्णासोबत देवकी, वासुदेव, नंद, यशोदा इत्यादी देवतांचीही पूजा करावी. मत्स्य कर्म या मंत्राने श्रीकृष्णाला अर्चन करावे. ब्राह्मणांना दान देऊन त्यांना प्रसन्न करावे. रात्री जागरण करून भजन कीर्तन करावे. व्रत करण्याचे फायदे. पुण्यप्राप्ती. हे व्रत केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते. या व्रताद्वारे आपण श्रीकृष्णाला प्रसन्न करू शकतो. हे व्रत करून मन शांत होते. हे व्रत आपल्या आध्यात्मिक प्रगतीला चालना देते. काही महत्त्वाच्या गोष्टी. व्रत करताना आपल्याला सत्य, अहिंसा आणि करुणा या गुणाचे पालन करावे. व्रताच्या दिवशी आपल्याला मनपूर्वक भगवान श्रीकृष्णांची भक्ती करावी. व्रत करताना आपल्याला कोणत्याही प्रकारचा द्वेष किंवा ईर्ष्या बाळगू नये. व्रत करण्याची पद्धती वेगवेगळ्या ठिकाणी थोडीशी भिन्न असू शकते. त्यामुळे आपल्या घरातील वडिलांना, आईला किंवा कोणत्याही धार्मिक गुरूंना विचारून आपण व्रत करण्याची पद्धत जाणून घेऊ शकता.
जन्माष्टमीचे व्रत करणे आणि श्रीकृष्ण कथा ऐकणे हे आपल्या जीवनात खूप फायदेशीर आहे. यामुळे आपल्याला सुखप्राप्ती, आरोग्य, मोक्ष, संपत्ती इत्यादी सर्व काही मिळू शकते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. दहीहंडी साजरी करण्यामागे पौराणिक कथा आहे. कथा काय सांगते? बालपणी श्रीकृष्णांना माखन खूप आवडायचे. ते वृंदावनामध्ये माखन चोरायचे. गोपिकांनी ते माखन त्यांच्या हातापासून दूर ठेवण्यासाठी उंच जागी म्हणजेच हंडीमध्ये ठेवायचे. श्रीकृष्ण आणि त्यांचे मित्र एकमेकांवर चढून ही हंडी फोडण्याचा प्रयत्न करायचे. ही घटना श्रीकृष्णांच्या शक्ती आणि चातुर्याचे प्रतीक मानले जाते. काही वेळा दहीहंडीला गोवर्धन पर्वत उचलण्याच्या श्रीकृष्णाच्या लीलेशीही जोडले पाहिजे. श्रीकृष्णांनी गोवर्धन पर्वत उचलून वृंदावनातील गोपांना पावसापासून वाचवले होते. दहीहंडी ही त्याच्या या शक्तीचे प्रतीक आहे असे मानले जाते. आजकाल दहीहंडी हा केवळ एक धार्मिक सण न राहता एक सामाजिक उत्सव बनला आहे. लोक एकत्र येऊन एकमेकांना मदत करून ही हंडी फोडतात. यातून एकता, सहकार्य आणि धैर्य या गुणांना प्रोत्साहन मिळते. दहीहंडी साजरी करण्यामागे श्रीकृष्णांच्या बाललीलांचा उल्लेख करून त्यांच्या शक्ती आणि चातुर्याचे स्मरण केले जाते. यासोबतच हा एक सण एकता, सहकार्य आणि उत्सवाचाही प्रतीक आहे. गोवर्धन पर्वत आणि श्रीकृष्ण यांची पौराणिक कथा. एकदा वृंदावनामध्ये भगवान श्रीकृष्ण राहत होते. त्या काळी इंद्रदेव पावसाचे देवता होते. इंद्रदेवाला असे वाटायचे की गोकुळवासी फक्त त्याचीच पूजा करतात. या गोष्टीमुळे ते खूप रागावले. इंद्रदेवांनी गोकुळावर प्रचंड पाऊस पाडला. यमुना नदीला पूर आला. लोकांची घरे बुडू लागली. सर्वजण खूप घाबरले होते. त्यांनी इंद्रदेवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक यत्न केले, पण इंद्रदेव शांत झाले नाहीत. श्रीकृष्णाने गोकुळवासियांना वाचवण्याचा निर्णय घेतला. त्यांनी गोकुळवासियांनी सांगितले की त्यांना इंद्रदेवाची पूजा करण्याची काही गरज नाही. त्यांनी सांगितले की ते निसर्गाची पूजा करावी. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत आपल्या बोटावर उचलला आणि तो गोकुळवासांच्या वर छत्रीसारखा धरला. अशा प्रकारे त्यांनी गोकुळवासियांना पावसातून वाचवले. 7 दिवस पर्वत उचलून धरला. श्रीकृष्णांनी 7 दिवस लगातार गोवर्धन पर्वत आपल्या बोटावर उचलून धरला. या दरम्यान इंद्रदेवाने अनेकदा पाऊस पाडण्याचा प्रयत्न केला, पण श्रीकृष्णाच्या समोर त्याचा काहीच चाललं नाही. अखेरीस इंद्रदेवाला आपली चूक कळाली. त्यांनी श्रीकृष्णांची माफी मागितली आणि पाऊस थांबवला.
गोकुळवासांनी श्रीकृष्णाच्या या चमत्काराला पाहून खूप आनंद झाला. त्यांनी श्रीकृष्णाला भगवान मानले आणि त्याची पूजा करायला सुरुवात केली. या कथेवरून आपल्याला शिकायला मिळते की आपल्याला निसर्गाची पूजा करावी, नेहमी सत्य आणि धर्माचा मार्ग स्वीकारावा. श्रीकृष्णाने आपल्याला दाखवले की जर आपण सच्च्या मनाने भगवानाची पूजा केली तर ते नेहमी आपली रक्षा करतात. श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलून आपली असीम शक्ती दाखवली. श्रीकृष्णाने आपल्या भक्तांना वाचवण्यासाठी जे काही केले ते त्यांच्या भक्ताप्रती प्रेमाचे प्रमाण होते. श्रीकृष्णाने निसर्गाची पूजा करण्याचे महत्त्व सांगितले. गोवर्धन पूजा दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी लोक गोवर्धन पर्वताची परिक्रमा करतात. या दिवशी गोवर्धन पर्वताला भगवान श्रीकृष्णांचे स्वरूप मानून पूजा केली जाते. ही कथा मुलांना धर्म आणि नैतिक मूल्याबद्दल शिकवण्याचे एक चांगले माध्यम आहे. श्रीकृष्णांची अद्भुत लीला. एकदा एक ब्राह्मण होता जो फारच गरीब होता. तो दररोज श्रीकृष्णांची पूजा करायचा आणि त्याच्याकडून आपली गरिबी दूर करण्याची प्रार्थना करायचा. एक रात्री ब्राह्मणाला स्वप्नात श्रीकृष्ण दिसले. श्रीकृष्ण म्हणाले, हे ब्राह्मणा, मी तुझी गरिबी दूर करण्यासाठी तुला एक उपाय सांगतो. तुला एका तळ्याच्या काठावर जाऊन तिथे एक मूर्ती बनवावी. ती मूर्ती तुला श्रद्धेने पूजावी आणि मला स्मरण करावे. ब्राह्मणाने स्वप्नात श्रीकृष्णांचे सांगितलेले मानले आणि दुसऱ्या दिवशी तळ्याच्या काठावर गेला. तिथे त्याने एक मूर्ती बनवली आणि श्रद्धेने पूजा केली. त्याने श्रीकृष्णांना स्मरण करून त्याच्याकडून आशीर्वाद मागितले. काही दिवसांनी एक दिवस ब्राह्मणाला तळ्यातून एक मोठा मोती सापडला. तो मोती खूपच किमती होता आणि ब्राह्मणाने तो विकून खूप पैसा कमवला. ब्राह्मणाची गरिबी दूर झाली आणि तो सुखी जीवन जगत होता. त्याने श्रीकृष्णांचे आभार मानले आणि त्यांना स्मरण केले की त्यांनी त्यांची गरिबी दूर केली होती. ही कथा श्रीकृष्णांच्या अद्भुत लीलेचे दर्शन देते की कसे त्यांनी आपल्या भक्ताची गरिबी दूर केली आणि त्याला सुखी जीवन जगण्याची संधी दिली. गोकुळाष्टमीनिमित्त श्रीकृष्णांची अद्भुत लीला. कंस आणि श्रीकृष्णाने शंभ नावाच्या राक्षसाचा घमंड दूर केला. गोकुळाष्टमीनिमित्त श्रीकृष्णांची अद्भुत लीला. कसा श्रीकृष्णाने शंभ नावाच्या राक्षसाचा घमंड दूर केला. एकदा एक शक्तिशाली राक्षस होता ज्याचे नाव शंभ होते. तो आपल्या शक्तीचा खूप अभिमान बाळगायचा आणि स्वतःला सर्वात शक्तिशाली समजायचा. त्याच्या अभिमानापासून देव आणि मनुष्य त्रस्त होते. श्रीकृष्णांना शंभाच्या अभिमानाची माहिती मिळाली आणि त्यांनी त्यांचा अभिमान तोडण्याचे ठरवले.
त्यांनी एका साध्या माणसाची निवड केली ज्याचे नाव ध्रुव होते. ध्रुव एक साधा माणूस होता, पण तो श्रीकृष्णांचा खूप मोठा भक्त होता. श्रीकृष्णांनी ध्रुवाला बोलवून त्याला सांगितले, हे ध्रुव, मी तुला एक काम देतो. तुला शंभाकडे जाऊन त्याला सांगायचे की तो आपला अभिमान सोडून दे, देव आणि मनुष्यांना त्रास देणे बंद करावे. ध्रुवने श्रीकृष्णांचे सांगितलेले मानले आणि शंभाकडे गेला. त्याने शंभाला सांगितले, हे शंभ, तुझा अभिमान सोडून दे आणि देव आणि मनुष्याचा त्रास देणे बंद कर. शंभाने ध्रुवाचे ऐकून हसले. त्याने म्हटले, तू एक साधा माणूस आहेस आणि मला काय सांगू शकतोस? मी सर्वात शक्तिशाली आहे आणि मी तुला मारू शकतो. ध्रुवाने शंभाचे ऐकून श्रीकृष्णांना स्मरण केले. त्याने म्हटले, मी श्रीकृष्णांचा भक्त आहे आणि मी त्याच्या शक्तीचा उपयोग करेन. शंभाने ध्रुवावर हल्ला केला, पण ध्रुवने श्रीकृष्णांच्या शक्तीचा उपयोग करून शंभाला हरवले. शंभाचा अभिमान फुटला आणि त्याने ध्रुवासमोर शरणागती पत्कारली. ही कथा श्रीकृष्णांच्या अद्भुत लीलेचे दर्शन देते की कसे त्यांनी एका साध्या माणसाच्या द्वारे एका शक्तिशाली राक्षसाचा अभिमान तोडला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंटमध्ये बालकृष्ण गोपाल गोविंद असे लिहा.